आगामी विधानसभा 2024च्या पार्श्वभूमीवर येत्या 20 नोव्हेंबर 2024ला मतदान प्रक्रिया ही पार पडणार आहे आणि आपल्या देशाची लोकशाही अधिकाधिक मजबूत व्हावी यासाठी मतदान प्रक्रियेला सामोरे जाणे हे गरजेचं आहे. आपल्यासोबत आज या विभागाचे निवडणूक निर्णायक अधिकारी भूषणजी अहिरे आहेत. आपण त्यांच्याकडून याबाबत माहिती घेणार.
5050 इतके आपले पोस्टल बॅलेटद्वारे मतदान होणार आहे. त्यामध्ये 1988 हे सर्व्हिस वोटर्स, म्हणजे जे आर्मीमध्ये सध्या कार्यरत आहे वेगवेगळ्या सेवांमध्ये, त्यांचे आपले इलेक्ट्रॉनिकली बॅलेट पेपर आत्तापर्यंत गेलेले आहेत आणि त्या ठिकाणून त्यांचे मतदान होऊन त्यांचे मतदान झालेले बॅलेट हे पोस्टल बॅलेट आपल्याकडे परत येत आहे. त्या व्यतिरिक्त 242 आपला जो PWD voters होते, 85+ वोटर्स होते, त्यांचं देखील मतदान, गृहमतदान हे चांगल्या पद्धतीने आमच्या सगळ्या 14 टीमने पार पाडलेलं आहे. त्यामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण निर्माण झाली नाही. त्या व्यतिरिक्त महिला कर्मचारी, शिपाई, BLO आणि त्या व्यतिरिक्त जे पाचोरा मतदारसंघामध्ये सध्या कर्मचारी म्हणून कार्यरत आहे, परंतु त्यांची इलेक्शनच्या अनुषंगाने इतर मतदारसंघांमध्ये ड्युटी लागलेली आहे, असे जवळपास 1300-1400 कर्मचाऱ्यांचा बॅलेट पेपर आपण ऑलरेडी इतर मतदारसंघांमध्ये पाठवलेला आहे. आणि त्या अनुषंगाने पोस्टल बॅलेटच्या मतदानाचा जो 5050चा जो आपला आकडा आहे तो आपण पूर्णपणे कंप्लीट करण्याच्या प्रयत्नातच आहोत. परंतु भडगाव पाचोरा मतदारसंघातील सगळे जे मतदार आहेत त्या सगळ्यांना मी आमच्या निवडणूक शाखेच्या वतीने सर्वांना आवाहन करू इच्छितो की आपण आपल्या भविष्यासाठी, आपल्या भडगाव पाचोरा मतदारसंघाच्या विकासासाठी सर्वांनी मत देण्यासाठी बाहेर पडावं आणि आपला मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त मतदान कसं होईल. आपल्याला मागच्या वेळेचं जवळपास 63 टक्क्याच्या जवळपास मतदान झालेलं होतं, परंतु ह्या वेळेचं आमचं टार्गेट हे 75 टक्क्यांचं आहे. किमान 75% तरी मतदान आपलं भडगाव पाचोरा मतदारसंघामध्ये झालं पाहिजे. यासाठी आम्ही सर्वच यंत्रणा म्हणजे महसूल विभाग, ग्रामविकास विभाग, नगरविकास विभाग, भूमी अभिलेख, कृषी विभाग, सगळ्याच प्रकारचे कर्मचारी या सगळ्या प्रयत्नांमध्ये जुडलेले आहेत. शिक्षण विभागातल्या जे BEO आहेत आपले गट शिक्षण अधिकारी, त्यांच्यामार्फत प्रत्येक गावांमध्ये शाळांमार्फत वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम, स्वीप ॲक्टिव्हिटीज आपल्या मतदारसंघामध्ये फार मोठ्या प्रमाणात होत आहे आणि जनजागृती करणं, मतदारांना जास्तीत जास्त मतदान केंद्रापर्यंत खेचून आणणं यासाठी आमची सर्वच यंत्रणा फार मोठ्या प्रमाणात प्रयत्न करत आहे.
निवडणुकीच्या काळामध्ये सुरक्षेचा काय बंदोबस्त असणार आहे या ठिकाणी?
पोलिसांच्या मार्फत चांगला चोख बंदोबस्त ठेवण्यात येत आहे. आपले जे मतदान केंद्र आहे तर मतदान केंद्रांमध्ये जवळपास आपले 217 लोकेशन्स आहे. 355 मतदान केंद्र जरी असले तरी 217 लोकेशन्सला आपले हे मतदान केंद्र आहे. त्याच्यापैकी 196 मतदान केंद्रांच्या लोकेशन्सवरती आपण CCTVची उपलब्धता करून दिलेली आहे. म्हणजे त्यांचं लाईव्ह ब्रॉडकास्टिंग हे निवडणूक निर्णय अधिकारी, माननीय जिल्हाधिकारी आणि माननीय ECI इथपर्यंत या सर्व ठिकाणी हे थेट प्रक्षेपण दिसणार आहे. त्या व्यतिरिक्त इतर 21 ठिकाणी आपले जे मायक्रो ऑब्झर्वर असतात त्या मायक्रो ऑब्झर्वरची व्यवस्था आपण केलेली आहे. आणि पोलिसांच्या बाबतीत प्रत्येक मतदान केंद्रावरती प्रत्येक लोकेशनला आवश्यकतेनुसार तेवढा पोलीस बंदोबस्त त्यांच्यामार्फत उपलब्ध करून दिलेला आहे. एक CIFची एक तुकडी देखील आपल्या आपल्या पाचोरा मतदारसंघामध्ये उपलब्ध झालेली आहे. त्यांची देखील एक 100च्या जवळपास जवान आपल्याकडे आल्याची माहिती मिळालेली आहे.
हे होते पाचोरा विभागाचे निवडणूक निर्णायक अधिकारी भूषणजी अहिरे यांनी सविस्तर याबाबत माहिती दिली आहे.